बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पर्यटन स्थळ असलेल्या मालवण शहराची विशेष ओळख असलेल्या रॉक गार्डन येथील लाईट सेवा बंद असल्याचे समोर आले आहे. ही लाईट बंद असल्याने रॉक गार्डन बंद ठेवण्याचा निर्णय मालवण नगर परिषदेने घेतला आहे. या निर्णयाविरोधात मालवणमधील काही नागरिकांनी नगर परिषदेवर धडक दिली आहे.
काल कसा आला वादळी वातावरणामुळे किल्ला सर्व्हिस बंद, स्कुबा ड्रायव्हिंग बंद, लोकांका बघण्यासारखं काय रॉक गार्डन म्हणून रॉक गार्डनच गर्दी.
किल्ला सर्व्हिस बंद दोन दिवस.
रॉक गार्डन ह्यो प्रॉब्लेम झालो, ह्यो कोणच्या हातात नाही, कोणी मुद्दाम केलो नाही, पण निदान आमचा चार गोष्टी ऐकान घ्या ना.
नाही नाही, अक्षरशः साहेब लोक शिवाय शिवाय देत आहेत. हा,
भांडतात अक्षरशः. काल बघितलंय मी, मी स्वतः होतोय,
अक्षर म्हणजे दुकानाकडे आमच्या येऊन
महाराष्ट्र बाकीचे
स्वतः मी म्हटले काल होते, मी स्वतः आलेलो ना.
शिव्या देत आहेत की
पहिले ग्लास
मी
काय आतमध्ये तिकीट चालू ठेवलंय, लाईट नाही,
फुटला तुम्ही नसता हो, आम्ही असतो.
बावीस मे पासून आम्ही अडचणीत आहोत.
काय नाही.
आज पाच महिने झाले.
हप्ते कुठून भरायचे या व्यवसाय
तुम्ही हे असे बॅनर
बॅनर
करून?
टाकताला तुमका हे सोपे आहे.
अगोदरच अगोदरच बॅनर छापून घेतलेला म्हणजे
खरंच आहे,
आणि बॅनर तुम्ही छापून
तुमका अगोदरच बंद
सगळं इश्यू
घेतला बॅनर बावीस पासून आम्ही अडचणीत असो.
करूचा हवा आधी.
समज
नुकता पाऊस चालू
नाही, रॉक गार्डन बंद बंद करण्या एवढी परिस्थिती नाही.
त्याचो पण तुम्ही डिसिजन घेतला. हा,
आता लेटर लिहा,
नाही असा.
आम्ही शांतपणे घेत असतो प्रत्येक
लेटर द्या एमएससीबी, मी
अगोदरच छापून
वेळी आम्ही
तुमच्या आहे.
घेतलेला बॅनर म्हणजे अगोदरच बंद करूचा ठरलेला आहे.
शांतपणे. आम्ही व्यापारी आपण एकत्र नाही येणार म्हणून ही सगळी परिस्थिती आहे.
हा हा
मनाक वाटत तेव्हा लॉक केला म्हणजे काय?
ताबडतोब पत्र, कारण वेळ कमी आहे. दहा वाजता नगरपालिका ऑफिस उघडली.
मीटर बदलणे ऑफिससाठी काहीच एमएससीबी साठी मोठा विषय
मी स्वतः येतोय तुमच्याबरोबर,
काय मग नाही तसं नाही
नाही आहे. समजलं?
लक्षात आलं, मी स्वतः येतो,
तसं.
मोठा विषय नाही
असेल तेवढा प्रयत्न करूया
पत्र द्या
ऑफिससाठी.
ना.
आणि आपण हे करूया. साहेबांशी स्वतः मी तुम्हाला घेऊन चर्चा करतोय, लक्षात दिलं ना. पण बंद करण्यावर पर्याय नाही.
आणि अजून व्यापाऱ्यांचा पण विचार करा, पर्यटकांचा पण विचार.
हो नाही माहिती राहणार.
पर्यटक किती आमका आम्ही एवढे पैसे
तुम्ही तात्काळ काय केलंय, पहिलं कोणाक फोन केलं? एमएससीबीच्या साहेबांका, आपले मयेकर साहेब. मयेकरांका फोन केले, मयेकरांका म्हटले बाबा असं असं विषय झालो. मयेकरांका ते माका आले फोटो पाठव म्हणून फोटो पाठवले. तात्काळ त्यांनी बघितले नाही, माका आले काय नाही आम्ही करून देतो, तुम्ही फक्त एक अर्ज लिहा, अर्ज द्या, मी उद्याच्या याच्यात टाइम सकाळच्या टायमिंगला आवरून देतो.
पॉइंट पुढे
सकाळपर्यंत विषय झालो. विषय काय आलो, आता मी कुलकर्णी मॅडम सकाळी फोन केले, म्हटले एक साडे दहा वाजता फोन केलोय, म्हटले असा असा विषय आहे.
मार्गदर्शन द्या.
कुलकर्णी मॅडम माका काय उत्तर देतो, नाही माका आता ना खूप गडबडीत ह्या इथं आहे, आम्ही म्हणतो सगळं केलेला आणि आजपासून रॉक गार्डन आम्ही बंद करूचा ठरवला.
माका वेळ नाही, बंद बंद
म्हटले तुम्ही ठरवलात कसा, बंद कशामुळे करूचा ठरवला तुम्ही? म्हटले माझ्याशी म्हटले चर्चा करा, मी तुम्ही म्हटले त्या जागेवर गेलात काय तुम्ही स्वतः? तर नाही.
नाही म्हणतात.
कोयंडे गेले, कोयंडे गेले तर कोयंड्यांका म्हटले माझ्याशी बोलाक सांग, लक्ष दिलं ना.
कोयंडेनी सांगा, बोलव ना कोयंडे,
नाही मी तुमका मी थोड्या वेळाने फोन करतो ह्या आता. म्हटले ठीक आहे हरकत नाही. तर मी म्हणते आता कोयंड्यांका जरा माझ्यासमोर बोलवा.
बोलवा.
कोयंड्यांका कोयंड्याने काय बघल्यानंतर उत्तर माका जरा अपेक्षित आहे, बघूया तरी काय बोलतात ते. कोयंडे कोयंड्यांका बोलून घे समोर आमच्या.
पेशंटला नक्की हृदयरोग तज्ञ हवा काय ऑर्थोपेडिक हवं तो लगेच कळतो.
हम्म
जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर, ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. सुंदर असं नैसर्गिक साधन संपत्तीने असा नटलेला माझा मालवण शहर. आज राजकोट, आपले छत्रपती शिवरायांचं राजकोट किल्ला असू देत, रॉक गार्डन असू देत, मेढ्यातलं सोन्याचं मंदिर असू देत, आज वादळी पर सदृश्य परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने एक दोन तीन दिवस किल्ला सर्व्हिस बंद ठेवली आहे. तर त्या अनुषंगाने आलेला पर्यटक, सुट्टीचा हंगाम चालू आहे, दिवाळीचा हंगाम चालू आहे, आलेला पर्यटक हा रा राजकोट किल्ला आणि रॉक गार्डन कडे बऱ्यापैकी वळला. हे आपल्याकडे सोबत असणारे हे स्थानिक व्यापारी, ज्यांनी आता आमच्या कानावर एक घटना घातली की रॉक गार्डन काळोखात आहे कालपासून. तर आज असं ऐकण्यात आलं की आजपासून रॉक गार्डन बंद करण्यात येणार आहे. तर स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार करता आम्ही एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या न्यायासाठी इथे मालवण नगर परिषदेकडे आम्ही समस्त व्यापारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी इथे जमलेलो आहोत. तर तात्काळ मालवण नगर परिषदेने बाहेर बोर्ड न लावता बंदचा तात्काळ त्याचं काय तांत्रिक बिघाड आहे तो तात्काळ आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून रॉक गार्डन खुलं करावं, जेणेकरून आलेला पर्यटक हा निदान समुद्रमार्गे किल्ल्यापर्यंत पोहोचता येत नाहीये, कारण वादळ सदृश परिस्थिती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याला ऑप्शन म्हणून निदान राजकोट किल्ला असेल, रॉक गार्डन असेल, इतर आपले पर्यटन स्थळं फिरताना त्यांना कुठला त्रास होता नये, हीच आमची एक अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळे जमलो इथे. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.